महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतल्या जाणाऱ्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षाकरिता आपण गणित विषयातील दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन या महत्त्वपूर्ण घटकाचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा. विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये आपण दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन कसे करावे या संदर्भात माहिती घेणार आहोत. खरं तर आपण आत्तापर्यंत चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी संख्यापर्यंतचे वाचन हे सहज करत असतो. मात्र दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन करण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात असणे महत्त्वाचे आहे, गरजेचे आहे, हे आपण पुढील प्रमाणे पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन व लेखन करण्यासाठी आपणास दिलेल्या त्या अंकांच्या स्थान, त्याच्या स्थानांची नावं हे माहीत असणं आवश्यक आहे. जर आपल्याला दिलेल्या अंकांची स्थानांची नावं माहीत असतील तर आपण हे वाचन सहज करू शकाल. त्याचप्रमाणे वाचन जर आपण सहज करत असाल तर लेखन देखील आपण सहज करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आठ अंकी, नऊ अंकी अथवा मोठ्यात मोठी दहा अंकी संख्या जर आपल्या पुढे आली तर दिलेल्या संख्यांचं वाचन करण्यासाठी कोणते स्थान महत्त्वाचे आहे, त्या स्थानाचं नाव काय असावं किंवा काय असलं पाहिजे हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. ही स्थानांची नावं आपण पाठांतर करून घ्यावे, जेणेकरून आपण कोणत्याही मोठ्यात मोठ्या अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन हे सहज करू शकतो आणि ज्याला वाचायला जमलं तो लिहायला सहज जमेल. चला तर या ठिकाणी एक उदाहरण म्हणून दहा अंकापर्यंतच्या एक संख्या या ठिकाणी आपण घेऊया. जसे की या ठिकाणी पहा, पाच सात पाच तीन दोन पाच शून्य चार सहा शून्य या सगळ्या अंक जर मोजली तर या आपल्याला निघतील दहा अंक. आता या दहा अंकांची ही जी संख्या आपल्या समोर दिसते याचं वाचन जर आपण करायला गेलो तर या ठिकाणी बरेच विद्यार्थी गोंधळलेले दिसतील, कारण याचं एकमेव कारण त्या अंकांचं स्थान नाव, त्या स्थानाचं नाव आपल्याला माहीत नाही. आणि म्हणून मी आधीपासून सांगतोय की या दिलेल्या प्रत्येक अंकाच्या स्थानाचं नाव आपल्याला जर माहीत असेल तर आपण ही संख्या सहज वाचू शकतो. आता या ठिकाणी स्थानांची नावं ही कशा पद्धतीने असतात तर लक्षात घ्या, दिलेल्या संख्याच्या सगळ्यात शेवटी जो अंक असतो त्याला आपण एकक असे म्हणतो. या ठिकाणी शून्य ही संख्या या ठिकाणी आहे, शून्य हा अंक आहे, हा अंक एकक म्हणून आहे. आता त्याच्याच डाव्या साईडच्या पुढच्या अंकाला आपण दशक असे म्हणतो. थोडक्यात जी स्थानांची नावं मी तुम्हाला आत्ता सांगितली का ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, ते पाठांतर करा. सो कुठल्याही दिलेल्या संख्यांच्या एकक स्थानापासून त्या स्थानाचं वाचन करा. या वाचनाने आपल्याला त्या संख्येचं स्थान लक्षात येईल आणि संख्येचं स्थान लक्षात आल्यामुळे दिलेल्या संख्येचं पूर्ण वाचन आपण सहज करू शकतो. बघा या ठिकाणी एकक, दशक, त्यानंतर शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज याप्रमाणे ही स्थानांची नावे आहेत. जसे की या ठिकाणी पाहिलं तर शून्य हा एकक, सहा दशक, चार शतक, शून्य हजार, पाच दशहजार, लक्ष, दोन तीन दशलक्ष, पाच कोटी, सात दशकोटी आणि पाच अब्ज. आता या ठिकाणी शेवट जो आहे म्हणजेच या संख्येचं पहिलं जे स्थान आहे या ठिकाणी एकक पासून सुरुवात होते, म्हणजेच संख्येच्या उजवीकडून संख्येच्या शेवटी म्हणजे डाव्या साईडची जी पहिली अंक आहे ज्याला आपण अब्ज म्हणून या ठिकाणी हे स्थान प्राप्त झालेलं आहे. थोडक्यात याचं वाचन हे आता अब्ज या ठिकाणाहून करावं लागेल, म्हणजेच पाच अब्ज पंचाहत्तर कोटी बत्तीस लक्ष पन्नास हजार चारशे साठ याप्रमाणे या दिलेल्या संख्येचं वाचन आपण करू शकतो. आणि वाचन केल्यानंतर लेखन हे आपल्यासमोरच आहे. याप्रमाणे पाच अब्ज पंचाहत्तर कोटी बत्तीस लक्ष पन्नास हजार चारशे साठ याप्रमाणे दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन व लेखन आपण करावे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, या दिलेल्या संख्येच्या खाली एकक स्थानापासून तर अब्ज स्थानापर्यंतची जी नावं आहेत हे आपण लक्षात घ्या. यानुसार आपण एकक पासून अब्जपर्यंत ह्या स्थानांची नावं आपल्याला जर माहीत असतील तर कोणत्याही संख्येचं मोठ्यात मोठ्या संख्येचं वाचन आपण या ठिकाणी सहज करू शकता. चला तर यानंतर दुसरे उदाहरण पाहूया.
नऊ चार पाच एक दोन दोन शून्य चार नऊ नऊ. आता या दुसऱ्या उदाहरणात ही एक मोठी दहा अंकी संख्या आपल्यासमोर आहे. आता याचं वाचन करायचं असेल तर आपण आत्ताच जे अभ्यासलं की आपल्याला एकक स्थानापासून तर पुढे डाव्या साईडला जशा संख्या या पुढे जात असतात त्याप्रमाणे त्या संख्यांच्या स्थानाचं वाचन, त्या स्थानांची नावं ही आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी दिलेल्या संख्येच्या उजवी बाजूपासून आपल्याला डावीकडे त्या अंकांचं स्थान नाव या ठिकाणी पाहायचं आहे. बघा आता हा नऊ आहे, हा नऊ असेल तर हा उजवीकडील नऊ, उजवीकडील नऊ हा एकक स्थान आहे. यानंतर त्यापुढे पुन्हा डाव्या साईडला पुन्हा नऊ आहे, दशक स्थान, चार शतक स्थान, शून्य हजार स्थान, दोन दशहजार, दोन लक्ष, एक दशलक्ष, पाच कोटी, चार दशकोटी आणि नऊ अब्ज. आता याचं वाचन ही सुरुवात ही आपल्याला अब्जापासून करावी लागेल आणि म्हणून या दिलेल्या अंकांचं स्थान लक्षात घेऊन आपण वाचन हे पुढील प्रमाणे आणि लेखन हे पुढील प्रमाणे करू शकतो. जसे की नऊ अब्ज पंचेचाळीस कोटी बारा लक्ष वीस हजार चारशे नव्याण्णव याप्रमाणे दिलेल्या कोणत्याही संख्येचं वाचन आणि लेखन आपण या ठिकाणी सहज करू शकतो. अर्थातच आपण दोन त्या चार पाच सहा अंकी वाचन सहज करू शकतो, मात्र त्याच्या पुढे लक्षाच्या पुढे दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज हे स्थान नेम जर आपलं स्थान नाव जर आपलं लक्षात असेल, आपलं पाठांतर असेल तर याप्रमाणे दिलेल्या कोणत्याही दहा अंकी संख्येचं वाचन आपण सहज करू शकतो. मी आशा करतो की दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन कसं करावं आणि लेखन कसं करावं या बाबतीत आपणास दिलेली माहितीही नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.